रहमतनगरमधील रस्ते व्यवस्थित करण्यासाठी ग्रामपंचायतला निवेदन सादर. Maharashtranews24live प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. रहमतनगरमधील रस्ते व्यवस्थित करण्यासाठी ग्रामपंचायतला निवेदन सादर. डोणगाव ग्रामपंचायत येथील रहमतनगरमधील रस्त्यांची पावसामुळे दरवर्षी वाताहत होत असते, परंतु यावर्षीच्या झालेल्या पावसामुळे या भागातील मुख्य रस्त्यासह इतरही रस्ते हे चिखलमय झाले असून या भागातील राहणाऱ्या नागरिकांना येण्या जाण्यासाठी योग्य व व्यवस्थित रस्ता नसल्याने महिला, वयोवृद्ध, युवक व लहान लहान शाळकरी मुलांचे हाल होत आहे. परंतु स्थानिक ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून आज स्थानिक रहिवाशांनी ग्रामपंचायतीला लेखी निवेदन सादर करून रहमतनगरमधील रस्त्याची दुरुस्ती करून त्या ठिकाणी खडीकरण व काँक्रिटीकरण करावे अशी मागणी केली आहे. Maharashtranews24live प्रतिनिधी भागवत जाधव यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
सलीम शाह आणि जे इतर माझे बांधव वार्ड नंबर 1मध्ये रहिवासी असून आम्ही 30 ते 35 वर्षापासून वार्ड नंबर 1मध्ये राहत आहोत, उर्दू शाळेजवळ. आणि प्रत्येक ठिकाणी जे इलेक्शन येतात तेव्हाही लोक जे आहे आम्हाला म्हणतात का बा मी आज करू उद्या करू, आणि आज 25-30 वर्ष झाले की आम्हाला कोणतीही जे शासकीय सुविधा नाही, रोडची नाही, नाल्याची नाही, कोणतीही अशी कोणतीही सुविधा नाही. आणि फक्त आम्ही आलो त्याच्या वेळेस जे आज तो आलो आम्ही 50 खेप आलो असेल या 25-30 वर्षात, पण अजूनही कोणी आमची दखल घेतलेली नाही. याकरिता आम्ही आज इथे निवेदन देत आहोत. आज आमच्या रस्त्याची अशी दुर्दशा आहे की जे <clears throat> वैशिष्ट्य माणसं आहे त्यांना चालणंसुद्धा होत नाही. लहान लेकरं तिथं शाळा आहे, मस्जिद आहे आणि अशी वस्तीची असे हाल बेकार आहे. आणि फक्त काय म्हणतात का बा तुमच्याकडे घरपट्टी आज आमच्या बंद्या वस्तीत एक बीही घरपट्टी बाकी नाही आहे. आमच्याकडे कोणत्याही ग्रामपंचायतचा टॅक्स सुद्धा बाकी नाही, तरी आम्हाला सुविधा नाही.
तुम्ही या निवेदनाच्या माध्यमातून काय मागणी केली?
आम्ही निवेदनाच्या माध्यमातून मागणी अशी केली आहे की फक्त आमचं जे आहे 50-100 मीटरचा रोड आहे, बस तेवढा रोड आम्हाला आवश्यक आहे.